जरा पाठीमागे नाही मराठी.
आधी हिंदीत का
बाबा, आज मतदान करून आलाय काय?
मी आत्ताच शाळा नंबर तीनच्या केंद्रामध्ये सर्व कुटुंबियासमेत मी आज मतदान केलं. याच्या आधी सकाळी मी जरा भागात फिरायला गेलो होतो. आता इथून मतदान केलं, मी कराड शहरात फिरणार आहे.
खाली घे जरा. बस.
का मतदान खूप उत्साहानं चाललेलं आहे. मला खात्री आहे की कराड दक्षिणची जनता, कराड दक्षिणचे मतदार महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल करण्याकरता मतदान करत आहेत. तो सत्ता बदल झाल्यावर पुन्हा मग राज्य सुरळीत चालेल. गेली दहा वर्षे ही फार राज्याच्या इतिहासामध्ये अतिशय वाया गेलेली दहा वर्षे होती. आता बरंच काही सुधारायचं आहे. आमचं महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यावर लगेच सुधारायला राज्याची परिस्थिती, राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारायला सुरुवात करेल आणि शेतकऱ्यांच्या हिताचे, लोकांच्या हिताचे निर्णय घ्यायला सुरुवात करेल.
महाविकास आघाडीला राज्यात किती जागा मिळतील?
तुमचं बहुमत मिळेल एवढं निश्चित आहे. आता एक्झॅक्ट आकडा हा विविध विभागातून माहिती आल्यावर कळेल, पण आता तरी बहुमताबद्दल काही अडचण वाटत नाही.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर परवा हल्ला झाला.
बघा, अनिल देशमुख यांच्यावर हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, त्याचा निषेध करावा तेवढं थोडं आहे. त्यानंतर विनोद तावडे हे पैसे वाटताना सापडले. अनेक गोष्टी घडता आहेत एक एक एक. आणि त्यामुळं मोदी काही सभेला कुणी बोलवलं नाही. आणि आता त्यांना दोनच उपाय आहेत की एकतर हिंदुत्वाचं वातावरण करून मायनॉरिटी, अल्पसंख्याकांच्याबद्दल द्वेष निर्माण करणं आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणं, त्यातून काही मतं मिळवायचा प्रयत्न करणं. दुसरा, पैशाचा प्रचंड वापर, सत्तेचा गैरवापर करून सत्ता टिकवता येते का प्रयत्न. तर कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांना काही यश येणार नाही. एकही राज्याचे प्रश्न सुटले नाही.
बाबा, आत्तापर्यंत महाराष्ट्रात अ, मतदान कसं झालं आणि काय परिस्थिती आहे? तुम्ही आढावा घेतला असेल.
मतदान झाले आता एकदम फार लगेच अंदाज काय व्यक्त करता येत नाही. मतदान हे खूप उत्साहानं होते. मतदानाची टक्केवारी चांगली राहील.
मगाशी शंभूराज देसाई यांनी विनोद तावडे यांच्यावर जे अ, जे अ, षडयंत्र विनोद तावडे यांच्यावर षडयंत्र केलंय महायुतीला बदनाम करण्यासाठी मतदानाच्या पार्श्वभूमीवर, असं वक्तव्य केलंय शंभूराज.
आता प्रश्न असा आहे की हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं की मला महायुतीच्या एका ज्येष्ठ नेत्याने टिप दिली. काही लोक आणखी कोणातरी मोठ्या नेत्याचं नाव घेतात. म्हणजे अंतर्गत वाद आहे. जर पडलो आपण तर विनोद तावड्याच्या प्रकरणामुळे पडलो, निवडून आलो तर विनोद तावडे रेसमधून बाहेर असाल, असा काही लोक प्रयत्न करतात.
हिंदीत तुला पाहिजे.
नाही.